पुढच्या काळामध्ये आपली नेमकी दिशा कशी असावी या संदर्भात बोलत असताना आपण मागच्या 15 वर्षाचा विचार केलाच पाहिजे. त्यांच्यावर आपल्याला टीका करायची नाही, परंतु 15 वर्षापूर्वी आपण फसलो, आपल्याला तो माणूस खूप जवळचा वाटला आणि आपण निवडून दिलं, परंतु गेल्या 15 वर्षामध्ये आपला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी भ्रमनिरास झाला आहे. मागच्या 5 वर्षामध्ये भाजपचं सरकार त्या ठिकाणी आलं, आपल्या भागामध्ये या सरकारच्या माध्यमातून कुठलीही कामं न होता आज आपण बघतोय की शेतकरी वर्ग असेल, तरुण युवक असेल, त्या ठिकाणी अत्यंत निराशामय जीवन त्या ठिकाणी जगताना आपल्याला दिसतंय. आपण सगळे शेतकरी समाजातील त्या ठिकाणी शेतकरी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे आहोत आणि या माध्यमातून आपण जर बघितलं तर मागच्या 5 वर्षामध्ये शेतीच्या संदर्भातील सर्व पिकांनी आपल्याला रडायला लावलं. ज्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय पातळीवर शेती संदर्भातलं नियोजन झालं पाहिजे, कोणता माल आपल्याकडे जास्त आहे त्या पद्धतीमध्ये मग त्या मालाची निर्यात परदेशामध्ये कुठल्या देशाला गरज आहे त्या ठिकाणी पाठवलं गेलं पाहिजे. आज आपण शेतीमाल असेल किंवा या गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं दूध संस्था कार्यरत आहे. दुधाच्या बाजारभावासंदर्भात आपल्याला काही नव्यानं सांगायला नको. आज आपण जर बघितलं तर मागच्या 5 वर्षापूर्वी मी संघाचा चेअरमन म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना 28 ते 32 रुपयापर्यंत आपल्याला दुधाला दर मिळायचा आणि आज आपण जर बघितलं तर 18 रुपयापर्यंत सरकारनं त्या ठिकाणी दर आणून ठेवलाय. अनुदानाच्या संदर्भात नुसत्या घोषणाबाजी करताना हे सरकार दिसते. आपण जर पाठीमागच्या काळामध्ये बघितलं तर शरदचंद्रजी पवार साहेबांनी एका दिवसामध्ये 73,000 कोटीची कर्जमाफी त्या ठिकाणी केली. संपूर्ण शेतकरी हा सातबारा हा कोरा त्या ठिकाणी झाला, कर्जमुक्त झाला. आणि आपण जर बघितलं तर मागच्या 5 वर्षामध्ये ते या सरकारनं केलेली कर्जमाफी असेल, अक्षरशः त्या या सरकारनं केलेली कर्जमाफी, या सरकारनं केलेली नोटबंदी आणि या सरकारनं अनेक निर्णय त्या संदर्भात घेतले. आपल्याला नुसत्या घोषणांमध्ये त्या ठिकाणी गुंतवून ठेवलं. घोषणा करताना इतकी कागदपत्रांची अडचण करायची की माणूस लाईनमध्ये मेलेला माणसाला वाटायचं की कुठून या अनुदानाच्या फंदात पडलोय. आणि अशा पद्धतीनं काम करत असताना मग या फसवेबाज सरकारला मी पाठीमागं पण सांगितलं होतं की ब्राह्मणाला दिली ओसरी, भटाला दिली ओसरी आणि भटानं सगळंच आपलं वाटोळं करून ठेवलं. आणि अशा पद्धतीनं मग अमोल कोल्हेंना मतदान का करायचं, अशीच परिस्थिती 16व्या शतकामध्ये किंवा त्यापूर्वीच्या काळामध्ये होती. आणि त्या संदर्भामध्ये काम करत असताना आदरणीय मग आपल्या सर्वांचं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांनी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि आपल्यासारखंच युवकांना एकत्र करून त्यांनी त्या ठिकाणी राज्य स्थापन केलं. परंतु त्या वेळच्या वेगळ्या समाजाच्या लोकांनी ते चित्र वेगळ्या पद्धतीनं समाजापुढे मांडलं होतं आणि ही गोष्ट अमोल कोल्हे यांना कुठेतरी खटकत होती. संभाजी महाराज असतील, संभाजी महाराजांचं जीवनपट आपण या पाठीमागच्या काळात अतिशय कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी शैक्षणिक पातळीवर अभ्यासला गेला आणि त्या पातळीवर अभ्यासत असताना सुद्धा अतिशय चुकीच्या पद्धतीने संभाजी महाराजांची छबी त्या ठिकाणी आणण्याचं काम यापूर्वीच्या राज्यकर्त्यांनी किंवा समाज धुरीणांनी त्या ठिकाणी केलं होतं. परंतु अमोल कोल्हेंच्या माध्यमातून स्वराज्य रक्षक संभाजी मालिका असेल, या मालिकेमधून अतिशय चांगल्या पद्धतीने संभाजी महाराजांचं चरित्र एक अतिशय धुरंधर नेता म्हणून त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आणलेला आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण आणि आम्ही दररोज प्रचाराच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये जात असताना माता भगिनी, युवक वर्ग हा कुठंतरी अमोल कोल्हेंना मतदान न करता छत्रपती संभाजी महाराजांना आपल्याला मतदान करायला मिळेल अशा पद्धतीने त्याची मनामध्ये कुठेतरी भावना आज तयार झालेली आहे. आपल्याला जर या मागच्या 5 वर्षाच्या काळातल्या सरकारच्या फसव्या घोषणा असतील किंवा शेतीमालासंदर्भातले जे धोरणं, चुकीची धोरणं असतील, मग या चुकीच्या धोरणांमध्ये बदल करायचा असेल, नोकऱ्या उपलब्ध तरुणांना करायच्या असतील तर आपण शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात त्या ठिकाणी बळकट केले पाहिजेत. कारण शेतकऱ्यांचा कैवारी आज जर आपण भारत देशामध्ये बघितलं तर फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. मग त्यांनी दिलेला माणूस आपण जर निवडून दिला तर शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट होतील आणि देश पातळीवर चांगल्या पद्धतीची धोरणं त्या निमित्ताने त्या ठिकाणी आखली जातील. मग त्यामध्ये शेतीमाल असेल, डाळिंब असेल, तांदूळ असेल किंवा दुधाला अतिशय चांगल्या पद्धतीची बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम यापुढचं सरकार नक्की करेल अशी माझ्या मनामध्ये खात्री आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी, आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी, आदरणीय बेनके साहेबांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्याच पद्धतीचं काम आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे या पुढच्या काळामध्ये करतील. आपण येत्या 29 तारखेला डॉक्टर अमोल कोल्हेंच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करावा अशा पद्धतीची विनंती मी आपल्या सर्वांना करतो आणि मी माझे 2 शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. धन्यवाद.